या पटापटा उत्तप्पा खायला. 5 मिनिटात झटपट असा बनवा उत्तप्पा. कोणाकोणाला आवडतो उत्तप्पा? कांदा, टमॅटो, मिरची, कोथिंबीर टाकलेली आहे. थोडंसं मीठ टाकलंय त्याच्यावरती. याला तेल वगैरे लागत नाही, त्याच्यामुळं खायला एकदम भारी लागतो हा. तर आता पाहू शकता आपला खाली झालाय. आता याला पलटी करायचं.
झटपट झटपट उत्तप्पा डोसा 5 मिनिटात कसा बनवायचा. आपला उत्तप्पा झालेला आहे. या सर्वांनी खायला गरमागरम उत्तप्पा. गरमागरम खायला भारी लागतात. याला अजिबात तेल लागत नाही, डोश्याला किंवा कशालाच तेल लागत नाही, कधीच तेल नाही. फक्त आपल्याला त्याला टाकायचं असेल तरच तेल लागतं. तर आता पाहू शकता, हे असं टाकून घ्यायचं बॅटर पहिल्यांदा आणि हलक्या हाताने असं ना, हलक्या हाताने पसरवायचे, जास्त पातळ नाही बनवायचा, कारण का उत्तप्पा हा पातळ नसतो. पातळ जर बनवला ना खाली लागतो तो आणि खायला त्याचं जे आपण टाकतो ना त्याच्यावर ते हे होत नाही. ते असं एवढाच पातळ बनवायचा. तर याच्यावर ना आपल्याला आता हे कांदा टोमॅटो वगैरे असं टाकून घ्यायचं. तुम्हाला जर काय आवडत नसेल तर तुम्ही लाल तिखट सुद्धा वापरू शकता, पण लाल तिखट शक्यतो जळतं, म्हणून मग हिरवी मिरची वगैरे कापून जर टाकली ना, किंवा नुसता कांदा टोमॅटो टाकला तरी पण भारी लागतं. कांदा टोमॅटो टाकला ना तर थोडंसं त्याच्यात चाट मसाला हे ते टाकायचं, खायला टेस्टी लागतं. आणि ह्याच्यावर तेल टाकायचं, तुम्ही बटर पण वापरू शकता याच्यावर, बटर चीज वगैरे काय तुम्हाला हवं असेल ते टाकू शकता तुम्ही, पण चीजपेक्षा तुम्ही बटर वापरलं तर बेटर राहील, कारण ते चीज मेल्ट होतं आणि मग ते तव्याला चिकटलं तर त्याला काही हे राहत नाही. चीज पण तुम्ही जेव्हा केव्हा टाका, जेव्हा तुमचं हे तुम्ही फोल्ड करताना तेव्हा टाका तर चालेल. तर बघा आरामशीर आपला हे निघलाय खालून उत्तप्पा. त्याला असा पलटी करायचा. ह्याला पलटी केलं ना खालून आतून हे आपले बाहेर हे जे आहे ना ते शिजलं पाहिजे, तर खायला मजा.
तर मी हे घरच्या घरीच पीठ बनवलेलं आहे, घरच्या पिठाचंच हे केलेलं आहे. मी काय विकतचं पीठ नाही आणलेलं. घरी जे बनवतो म्हणजे मी घरीच बनवते. काही काही म्हणजे कधीतरी आणते मी बाहेरनं सुद्धा आणते. कधी जर फटकन म्हणजे इमर्जन्सी बनवायचं असेल तर मग कसं पिठाला वेळच लागतो ना, म्हणजे आंबवायला वगैरे, त्याच्यामुळं मग पाहू शकता. तेल टाकलं ना या खालून सुद्धा असं क्रिस्पी भाजलं जातं, म्हणून तेल आपण वरतून टाकायचं, छान लागतो. तर कोणाकोणाला आवडतो उत्तप्पा नक्की कमेंट्स करून सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर आपला आता हा उत्तप्पा झालेला आहे. याला असा फोल्ड करायचा, फोल्ड केला ना तर आपला उत्तप्पा तयार. आणि प्रत्येक वेळेस आहे ना हे असं पाणी टाकायचं आणि एका कपड्याने, कॉटनच्या कपड्याने याला आहे ना छान असं तव्याला पुसत राहायचं. अजिबात तेल टाकायचं नाही, तेल टाकायचंच नाही. तेलाचा वापर जास्त नाही करायचा आपल्याला. तेलाचा वापर फक्त आपल्याला तव्याला करायचा आहे. जेव्हा आपण जे भाजी वगैरे टाकतो, तुम्ही याच्यात भाज्या पण वापरू शकता. तुम्हाला ज्या भाज्या आवडत असेल त्या, किंवा तुम्हाला मुलांना खायला द्यायच्या असेल तर तुम्ही त्या भाज्या सुद्धा वापरू शकता. तर असं बनवलं, गॅस फास्ट करायचं. टाकताना मात्र गॅस हा स्लोच ठेवायचा आहे, कारण का मग तवा जास्त तापला ना तर खाली हे होत नाही. त्याच्यामुळं टाकताना तव्यामध्ये टाकताना ना आपण तवा गॅस हा स्लो ठेवला ना तर मस्तपैकी होऊन जातो. तर आता हे पाहू शकता. तर गरम गरम आता हे खायला ना भारी लागतं. डोसे पण बनवायचे आहेत. तर आता ह्याच्यावर तेल टाकायचं. ह्याच्यावर तेल टाकलं ना हे थोडंसं आहे ना याला हाताने हे करायचं, असं दाबायचं, जेणेकरून ते असं खाली तव्याला नंतरला नाही चिकटलं पाहिजे. आता आपला खालून उत्तप्पा हे झालाय व्यवस्थित, पाहू शकता आरामशीर निघतो, तेलाची जराही गरज पडत नाही याला. हे पाहू शकता किती छान होते बघ. अजिबात तव्याला तेल लागत नाही, अजिबात तेल नाही वापरायचं. तेलाचा वापर मी केलाच नाही कुठे. मी फक्त भाजीच्या याच्यासाठी तेलाचा वापर केलाय. डोसा डोसा बनवते, डोसा डोसा पण बनवणार आहे आणि उत्तप्पा पण बनवणार.
तर पहिल्यांदा उत्तप्पा बनवून घेतला. पाहू शकता मस्त खालून सुद्धा भाजला जातो आपला उत्तप्पा आणि तो दिसायला पण छान वाटतो आणि खायला पण म्हणजे आपलं पीठ सुद्धा म्हणजे हे शिजलं जातं, त्याच्यामुळे त्याला पण हे होत नाही. असं जास्त हे करायचं नाही, असं वाफेने शेव शिजून जातो. डोसे उत्तप्पा चांगले निघत नाही. पाहू शकता छान असं आपला डोसा झालेला आहे. आज संडे चिकन नाही का खात? चिकन खायला काय नाही, खाणं आणलं तर एकच जण खातो, त्याच्यामुळे बाकीचं मग नाही खाल्लं तर ते फेकून द्यावं लागतं. त्याच्यापेक्षा आणायचंच नाही आणि बनवायचं पण नाही. त्याच्यापेक्षा हे आपलं हे बनवलं तर सगळेजण खातात, त्याच्यामुळे मी शक्यतो हे असलं काही बनवत असते. कधी वडापाव वगैरे जे आवडतं ते बनवून खाल्लं ना तर काय वाटत नाही काही. पण जर जे नाही आवडत आणि ते बनवलं फुकट आपलं, म्हणजे एवढं मोला मागायचं आणायचं आणि ते नाही खाल्लं तर मग कसं वाईट वाटतं, त्याच्यामुळे आम्ही बनवत नाही. तर मी आता आहे ना एक बनवणार आहे, शेजवान चटणीचा बनवणार मी. तर हे पाहू शकता मी शेजवान चटणी घेतली, आता मी याचा बनवणार आहे. तर आता याच्यावर मी अशी शेजवान चटणी टाकून घेणार आहे. ती पण भारी लागतं खायला. जसा पिझ्झा वगैरे खाताना तसंच लागतो, भारी लागतो. ह्याला असं ठेवायचं. चटणी आपली चिकटली. तर आपले उत्तप्पा झालेले आहे.
तर आता हे पाहू शकता, याच्यात थोडंसं मी डोशासाठी ना हे पातळ बनवते, कारण का उत्तप्पा जे बनवायचं असतो ना त्याचं बेटर जरा आहे ना म्हणजे जाडसर असतं, कारण का ते जाडसरच ठेवावं लागतं. आणि आपल्या डोशाचं जे आहे ना ते आपल्याला असं पातळ डोसा बनवण्यासाठी तर आपल्याला ते पातळच बनवावं लागतं. त्याच्यासाठी मी थोडंसं बटर पातळ बनवलंय डोसासाठी. तर आता मी बटार डोसा बनवणार आहे. तर आता हे असं बटर आहे ना पांगून घ्यायचं, बटर खायला भारी लागतं. असा डोसा निघाला पाहिजे. उत्तप्पा उत्तप्पा बनवते, उत्तप्पा. तर बघा हाताने सुद्धा डोसा आपला निघतो, इतपत हा डोसा म्हणजे असा बिना तेलाचा डोसा आहे, पाहू शकता तुम्ही. त्याला तेलाचा जरा मी वापर नाही केला आणि मी हाताने सुद्धा फोल्ड करू शकते, इतका क्रिस्पी आणि छान असा होतो हा डोसा, हे पाहू शकता.
किती छान होतं, खायला खूप भारी लागतो. आमच्याकडे हे असलं काही प्रकार आवडतात. मग जे आवडतं ते बनवलं तर कसं मनाला पण समाधान होतं आणि खाणाऱ्याला पण, खाणाऱ्याच्या चेहऱ्यावर सुद्धा समाधान आपल्याला भेटलं ना, बस झालं. हलक्या हाताने पसरायचा, जास्त वजन नाही टाकायचं त्याच्यात, कारण का वजन जर टाकलं ना तर मग आपलं ते फाटतो. म्हणजे डोसाचा जो बॅटर पातळ झालेला असतो ना, मग डोसा मध्येच फाटतो, चिपकतो. कारण का तो आपण जोर जर त्याच्यावरती जास्त हा जोरात हाताने केलं ना तर मग ते बेटर पण हे होऊन जातं. डोसाला ना वेळ लागत नाही, फटाफट होतात डोसे. डोसाला अजिबात वेळ लागत नाही. कोणाकोणाला डोसा आवडतो नक्की कमेंट्स करून सांगा. हा बटर डोसा आहे. तुम्ही बोलसान आता काय टाइम आहे का डोसा, पण गरम गरम ज्याला जशी भूक लागन तसं बनवून देते मी, कारण का आधीच बनवून सगळं असं काय ठेवत नाही. सकाळी एकदा झालेला आहे आमचा नाश्ता, पण आता ज्याला म्हणजे भूक लागन त्याने तसं मग वाटलं परत खायला तर मग बनवते, कारण का सगळ्याला एकदाच बनवून ते काही चांगलं नाही लागत. त्याच्यामुळं मग मी काय करते, ज्याला जसं वाटेल तेव्हा त्याने तसं खायला. आणि वेळ बनवायला काय सगळं बनवलेलं असतं, त्याच्यामुळे वेळ लागत नाही. तर आपलं हे जे वरचं जे आहे ना ते एकदा हे झालं ना तर झालं. डोसा एकदम असा कागदासारखा झाला पाहिजे. पाहू शकता याला असं तुम्ही याच्यावर मसाला डोसा सुद्धा बनवू शकता. तर मी आता हे असं गोल करते, पाहू शकता आपला डोसा पेपर डोसा जसा असतो ना तसा डोसा आहे, एकदम कागदासारखा. तुम्ही 10 जरी खाल्ले ना तरी तुमचं पोट नाही भरणार, एवढे डोसे छान लागतात ते. मला तर इडलीपेक्षा ना डोसे खूप आवडतात खायला. डोसा आहे ना खायला मजा लय येते.
तर मी ही जी बटरचं पॅकेट आहे ना, मी छोटे छोटेच आणते. आपल्याला जसं लागेल तसं आपल्याला वापरता येतं. आणि ते जर आपण मोठं पॅकेट जर आणलं ना, तर ते बटर कसं मग एकदा वापरलं हे केलं का मग ते फ्रीजमध्ये ठेवा किंवा मग जास्त दिवस नाही आपण त्याच्याकडे पाहिलं तर ते खराब सुद्धा होतं. म्हणून मी काय करते, असे छोटे छोटे पॅकेट, पूर्ण पॅकेटच म्हणजे असं हे असतं तेच आणते त्याने, जेणेकरून आपल्याला हे पण होतं. डोसा आहे ना, हा असा खालून लाल लाल झाला पाहिजे. तर डोसा असा ना लगेच निघतो आणि खायला तो भारी लागतो. खालून बघा असं लाल लाल झाला पाहिजे. तो बघा आपोआप सुटतो बघा डोसा ना, आपोआप हे साईडने ना त्याची कड आपोआप अशी वर येते. तर डोसा खाण्यात मजा असते. तुम्ही असा सुद्धा खाऊ शकता, तुम्हाला पाहिजे तसा खाऊ शकता. पाहू शकता डोसा अपने मन का मालिक. तुम्ही आता पाहिलं असेल मी आतापर्यंत कुठं तेलाचा वापर केलाय का? तेलाचा अजिबात वापर नाही करायचा. तुम्ही जेवढा तेलाचा वापर कराल ना तेवढा तो तेलकट डोसा होऊन जातो. बघा केवढा मोठा डोसा झाला. तुमच्या याच्यावर असं डोसा कितपत मोठा पाहिजे, छोटा पाहिजे. तुम्ही तेल पण टाकू शकता, तुम्हाला वाटन ते तुम्ही टाकू शकता. नाही टाकलं तरी चालेल. तुम्हाला तेलाचं आवडत असेल तर तेलाचा टाका. नाही मला आवडतं, आम्ही सगळं खाते, मिक्स आहे मी, मिक्स नॉनव्हेज व्हेज सगळं मिक्स आहे आपलं. मला आवडतं मी खाते.
तर संडे असल्यामुळं काम सकाळचं सुट्टी असली की मग उठणं उशिरा असतं, नाश्ता उशिरा असतो, कामं उशिरा होतात, मग दुपारचं जेवण सुद्धा उशिराच होतं. त्याच्यामुळं या सर्वांनी डोसा खायला गरमागरम. आता आम्ही नाश्ता करू, नाश्ता नाही म्हणायचं, जेवण आमचं. नाश्ता आमचा सकाळीच झालाय, आता आम्ही जेवून घेतो जेवण. तर पाहू शकता आमचा डोसा आहे, मस्तपैकी गरमागरम डोसा. चलो.